या बाळाला. कशाला गेली आई तू स्वर्गाला? कोण सांभाळेल तुझ्या या बाळाला?
ए, कशाला गेली आई तू स्वर्गाला? कोण सांभाळेल तुझ्या या बाळाला? कशाला गेली आई स्वर्गाला? ओ, कोण सांभाळेल तुझ्या या बाळाला?
कशाला गेली आई तू स्वर्गाला? कोण सांभाळेल तुझ्या या बाळाला? कशाला गेली आई तू स्वर्गाला? कोण सांभाळेल तुझ्या या बाळाला?
ए, कशाला गेली आई तू स्वर्गाला? ओ, कोण सांभाळेल तुझ्या या बाळाला? कशाला गेली आई तू स्वर्गाला? ओ, कोण सांभाळेल तुझ्या या बाळाला?
ये ना तू ये ना तू ये लाग. ये ना तू ये ना तू ये लाग. कशाला गेली आई तू स्वर्गाला? कोण सांभाळ तुझ्या या बाळाला? कशाला गेली आई तू स्वर्गाला? कोण सांभाळ तुझ्या या बाळाला?
ये ना ग, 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 ये ना ग. कशाला गेले आहे तो स्वर्गाला? कोण सांभाळ तुझ्या या बाळाला? कशाला गेले आहे तो स्वर्गाला?
बेटा,
कोण सांभाळ तुझ्या या बाळाला?
बाबा, मी चांगल्या रीतीने आईचं प्रेम नाही पाहिलं बाबा.
मी का म्हणलो बेटा, जे प्रेम तुझ्या आईचे नसेल दिलं ते मी दिलो. आता तेवढ्या पुरतीच तर तुझी आई असेल तर आता तिला रडून काय येणार आहे का? पण रडून आपला डोका खराब करशील बेटा. काही रडायची गरज नाही. जेवढं नशिबात होतं, जसं घडलं तसं, जसं नशिबात होतं तेवढं घडलं. आम्हाला काय करायचं आहे? परमेश्वराला आमचा जर जोडा खुलवायचा असेल, तुला मायची ममता मिळू द्यायची नसेल, होऊ शकते. पण बेटा रडून आपल्या डोक्यावर ताण नको देऊन डोक्याला खराब नको करू. मी काय म्हटलं, आज समजा आमचे हाल का होऊन राहिले तुझ्याही माहीत आहे ना मलाही माहीत आहे.
काय बाबा?
आज कधी तू येते, कधी शाळेतून कॉलेजमधून येते, तू स्वयंपाक राहत नाही तर वृत्त मानतेस ते गंज जसे तसं.
होय बाबा, होय बाबा, करतो.
बरोबर आहे. आता मी कधी आपला थोडं गुणगान करतो, आपला पिचक पाचक तसाच टाकून देतो. पण आता माझ्या मनात विचार येऊन राहिला आहे.
कसा विचार येत आहे बाबा?
काय बेटा, आता हरकत नाही. मी विचार केलो का म्हणला, काय काय लोकांनी माझ्या गोष्टी कानावर खुलवला का म्हणे, पहा पाटील म्हणे, विश्वनाथ पाटील म्हणे, पहा तुमचा मुलगा म्हणे आता 18, 19 वर्षा का 22 वर्षाचा आहे.
होय बाबा.
हा?
22 वर्ष चालू आहे बाबा.
बरोबर आहे. तर माझा विचार असा आहे बेटा.
काय विचार आहे बाबा तुमचा?
हा कवरीक आपण त्रास भोगायचं, कवरीक उपाशी राहायचं, कसं राहायचं? तर माझा विचार असा आहे.
कसा विचार आहे बाबा तुमचा?
का तुझा लग्न करून टाकू, सून पोरगी येईल, वला वारला तर बनून वाढेल का नाही?
माझं लग्न करून टाकू?
हो.
पण बाबा, मी लग्न करणार नाही.
कारण?
मी लग्न करणार नाही, कारण की मला अजून शिक्षण घ्यायचं आहे बाबा, मला इंजिनियर व्हायचं आहे.
तर मग ह्या
मला इंजिनियर व्हायचं आहे.
हो.
म्हणून मी लग्न करणार नाही बाबा.
नाही, ह्या गोष्टी मान्य आहे. तू मुलगा शिक्षणाच्या तू काहीतरी बनशील मला माहित आहे, पण हा त्रास करून